तर नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्ही ना लय लोकांनी नावं ठेवले, काय व्हिडिओ बनवत्या, कामधंदे करा कामधंदे. पर्याय नव्हता मग तुम्ही बोलायला लागले म्हणून मग चिंगीला पण घेऊन आलो. मग कामाला तिला माल द्यायला ठेवलं, माल विटा बिटा. कसं आहे, मला बोललेलं मी सहन करतो, पण चिंगीला बोललेलं सहन होईना मला. तिला म्हणून म्हटलं मी काम मिस्त्री
मला बोललेलं सहन होत नाही म्हणून तुम्ही कामाला घेऊन आले का इथं?
म्हणून तुला म्हटलं मी मिस्त्रीच्या हाताखाली माल बिल दे, विटा बिटा दे, वाळू बिळू चाळू लाग, तेवढे 400 रुपये घेईन मी, संध्याकाळी मटण बिटन आणत राहीन.
हा,
काय करते मग?
मी काम करून तुम्हाला मटणाला 400 रुपये देऊ?
मग
90ला किती देऊ?
90 घेत नाही, 90 आमचे.
नाही, ते पण घ्या ना. लोक म्हणता भाऊ तू 90 घेत नाही का, घेत नाही का? नाही, त्यांच्यासाठी तुम्ही घ्याच मग 90. काय बोलाता?
तुला कामाला लावलं तेवढं ते तू पंचायत लय करते का? लोक बी असंच म्हणतात, ते मिस्त्री म्हणजे बाई काम करत नाही, बडबड तोंडच लय म्हणते तिला.
मग जे चालवायचं ते चालवणार ना माणूस. तोंडच लय चालवते.
एक विटा टाकलं नाही, आल्यापासून बघू राहिलो लोकांचे 3-3 4-4 पाट्या गेल्या.
मला वाटलं तीन तीन चार चार बायका झाले काय.
पंचायतच आपल्याला काम करत येते, मिस्त्री ते फुकट हजरी देऊ का मी?
धरा ना मग तुमच्या डोक्यावर तुम्ही नेऊन ठेवा ना.
हा,
सांगा आता मला.
लोक म्हटल्यामुळे मी तुला कामाला लावलेलं. लोक म्हणायचे, कंटिन्यू म्हणायचे मला, ते तुम्ही ना हे करू नका म्हणे, फालतू व्हिडिओ बनवत राहू नका म्हणून. ते म्हटल्यानुसार मी व्हिडिओ बंद करून तुला कामाला लावलेले.
हा का?
हा चल मग.
माझ्या वाट्याचं तुम्ही पण घ्या ना मग एखादी पाटी डोक्यावर.
असं थोडी असं असं लोकांनी म्हटलेलं नाही ना तुम्ही काम करा.
असं सोबत अक्षता पडल्यावर चालत आहे. पाटी माझ्या डोक्यावर आहे.
हा,
एखादी पाटी तुम्ही पण घ्यायची.
लोकांनी असं मला म्हटलेलं नाही का तुम्ही काम करा, चिंगी काहीतरी काम धंदे कर, फालतू व्हिडिओच्या नादी लागू नका, असे बोललेले. मला बोलले असते मी केलं असतं. तुला बोलतात ना, तुला बोललेलं सहन होत नाही मला. चल.